11-11 जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य हे निम्म्यावरती आणले होते आणि आपली त्या काळातली अतिशय चांगली झुंज होती. परंतु बांधवांनो, हे करत असताना आपला लढा लढा नेटानं पुढे जात असताना आपल्यावरती कुठं नाही कुठं, कधी नाही कधी असं कुणीतरी षडयंत्र रचलं जात होतं. आपल्या विरोधात षडयंत्र रचलं जात असताना आपण त्या ठिकाणी कुठंतरी मग मागं पडत होतो. त्या काळात ही सुद्धा आपण पंचायत समिती निम्यावर आणली असताना सुद्धा त्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेतृत्वानं आपल्यावरती अन्याय करून दुसऱ्याच नेते मंडळींना ताकद द्यायचं काम त्या काळामध्ये केलं होतं. तरी सुद्धा आपण हा लढा, आपला लढा थांबलेला नाही. त्यानंतर या तालुक्यामध्ये, या तालुक्यातील विस्कटलेल्या जनतेला, या तालुक्यातील गोरगरीब जनतेला, दबलेला पिचलेला जनतेला कुठेतरी आवाज देण्यासाठी याच वेळापूर नगरीतील एक दाण्या वाघ तयार झाला आणि त्या दाण्या वाघाचं नाव उत्तमराव जानकर होतं. बांधवांनो, याच उत्तमराव जानकरांनी कॉलेज जीवनापासून संघर्षाला सुरुवात केली.
खाली काय खाली हो.
मग तो दूध डेअरीचा प्रश्न असेल, साखर कारखान्यातील काटमारीचा प्रश्न असेल, त्या उमेदीच्या काळामध्ये सुद्धा आपलाही कुठेतरी प्रस्थापितांना संघर्ष करण्यासाठी पर्याय उपलब्ध असावा म्हणून दूध संघाची निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर ती आपल्या नेत्यांची कुठेही पिठाची गिरणी नसताना सुद्धा एक साखर कारखान्याच्या रूपाने आपण पर्याय देण्याचा प्रयत्न केला असेल. या कारखान्याच्या निर्मितीमध्ये अनेक गुन्हे दाखल होऊन सुद्धा आपल्यावर अन्याय होतो हे लक्षात आल्यानंतर सुद्धा तहसीलच्या माध्यमातून असेल, प्रशासनाच्या माध्यमातून असेल, आपली गळचेपी चालू असताना उत्तमराव जानकर सारख्या धाडसी नेत्यानं त्या ज्या तहसीलच्या माध्यमातून आपल्यावर अन्याय होतोय असं लक्षात आल्यानंतर ज्याप्रमाणे भगतसिंग शहीद राजगुरू हे उठाव करण्यासाठी माहीर होते आपल्या, त्याचंच अनुकरण करून उत्तमराव जानकर साहेबांनी त्या काळामध्ये तहसीलदारला सुद्धा नागडं करून मारण्याची ताकद ठेवली होती. आणि त्यानंतर जो खडा बंड सुरू झाला आणि उत्तमराव जानकर नावाचं वादळ या ठिकाणी बांधवांनो या माळशिरस तालुक्यामध्ये घोंगावत राहिलेला आहे. जानकर साहेबांनी ग्रामपंचायतीपासून विधानसभेपर्यंतच्या सर्व निवडणुका आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि आपल्या सर्वांच्या सोबतीनं पूर्ण ताकदीनं लढवल्या गेल्या. उत्तमराव जानकर साहेबांनी 2009ची निवडणूक लढवली गेली होती, त्यामध्ये 71,000 मतदान मिळालं होतं. त्यानंतर झालेल्या 2000 14च्या निवडणुकीमध्ये आपला दाखला बाद झाल्यानंतर सुद्धा अचानक आलेल्या खंडागळेच्या उमेदवाराला आपण उमेदवारी दिली, 76,000 बांधवांना मतदान मिळालं. त्यानंतर आपण 2019ला निवडणूक झाली, त्या निवडणुकीआधी लोकसभेची निवडणूक झाली होती बांधवांनो. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण माळशिरस तालुक्यामध्ये कधी नव्हती असा विचार झाला की आपले राजकीय विरोधक असणारे मोहिते पाटील कुटुंबियांबरोबर आपण मिळून या गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण प्रचार केला आणि प्रचार केल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्यालाही भारतीय जनता पार्टी कुठेतरी न्याय देईल अशा आशेनं आपण त्या ठिकाणी तनमनधनाने तेवढ्याच ताकदीनं या ठिकाणी निवडणुकीला सामोरं गेलो. बांधवांनो, आपल्या जीवावर या लोकसभा मतदारसंघामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये 1,16,000 मताचं आघाडी मिळाली. आणि त्यानंतर आपल्याला असं वाटत होतं की विधानसभेला आपण आपल्याला उमेदवारी दिली गेली जाईल, आदरणीय उत्तमराव जानकर साहेबांना या ठिकाणी आपल्याला विधानसभेची उमेदवारी मिळेल. परंतु बांधवांनो, तुम्हाला माहितच आहे, उमेदवारीच्या ऐन उमेदीमध्ये सुद्धा आपल्याला असं सांगितलं गेलं, आपण आपला संघर्ष चालू असताना आणि भारतीय जनता पार्टी आपल्याला सारखं सारखं फसवत असताना आपण शरद पवार साहेबांच्या माध्यमातून ही निवडणुका आपण सामोर जात असताना पुन्हा एकदा काय गारुड पवार साहेब आपलं माफ करा, भारतीय जनता पार्टीनं चेअरमन साहेबांवरती काय केलं मला माहित नाही. आणि गेल्या 7-8 महिन्यापूर्वी चेअरमन साहेबांना त्यांनी सांगितलं की आता आपण सोलापूर लोकसभा निवडणूक लढवावी लागते आणि आपल्याशिवाय सोलापूर लोकसभेला उमेदवार नाही आणि आपण ती निवडणूक लढवली तर आपण खासदार म्हणून जाईल. बांधवांनो, चेअरमन साहेब तसं मनानं कधी कधी फार भोळा आहे, एकदम कधीतरी असं कोणतरी मोठा माणूस म्हणला की लगेच फसतंय आणि मग त्या आदेशाच्या त्या ह्याला भुलून सोलापूर लोकसभेसाठी आपण पडताळणी करण्यासाठी बांधवांना आपले 1000 कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले. सोलापूर लोकसभेला आपण चाचपणी केली, परंतु आपल्याला त्या ठिकाणी पुन्हा एकदा फसवलं गेलं आणि सांगितलं गेलं की आता आपल्याला तुमचा विचार आपण विधान परिषदेवर वगैरे करू.
बांधवांनो, मला तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं विचारायचं आहे, जो पक्ष आपल्याला गद्दारी करत असेल, वारंवार फसवत असेल, त्या पक्षाबरोबर आपण जायचं का नाही हा तुम्हाला सर्वांना हे आहे. आपण त्या पार्टीबरोबर जाणं कदापि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अजिबात मान्य नव्हतं. म्हणून आम्ही चेअरमन साहेबांना विनंती केली की चेअरमन साहेब, ज्या भारतीय जनता पार्टी आपल्याला फसवत असेल तर आपणही या भारतीय जनता पार्टीला आपला हिसका दाखवला पाहिजे आणि आपण पुन्हा एकदा शरद पवार साहेबांच्या माध्यमातून तुतारी घेतली पाहिजे असं आम्ही सांगितलं. आणि मग तुतारीचा निर्णय घेत असताना माढा लोकसभेवरती आपले एकेकाळी कट्टर विरोधक असणारे मोहिते पाटील कुटुंबियातील धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी इच्छुक आहेत. वाटत होतं की मोहिते पाटलांचं नाव घेतल्यानंतर चेअरमन साहेब शांत राहतील आणि या भारतीय जनता पार्टीच्या माढा लोकसभेच्या उमेदवाराचा प्रचार करतील. चेअरमन साहेब कदाचित शांत होते, परंतु सर्व कार्यकर्त्यांच्या
कधी
या रागाच्या बळावर आपण हा निर्णय चेअरमन साहेबांना रोखून धरला आणि त्यांना आपण ठणकावून सांगितलं की भारतीय जनता पार्टीला चेअरमन साहेब तुम्ही प्रचार करायचा नाही. आज वेळ अशी येऊन ठेपलेली आहे की आपण चेअरमन साहेबांच्या माध्यमातून आपण तालुकाभर फिरलेला आहे. चेअरमन साहेब गावोगावी प्रत्येकाच्या दारी आलेले आहेत. त्यांनी तुम्हाला प्रत्येकाला विचारणा केलेली की आपण काय निर्णय घ्यावा. निर्णय घेत असताना आपल्या सर्वांच्या मनासारखा निर्णय विधानसभेला आपण त्यांच्याकडून मतदान घेऊन आपण विजयी होऊ. आता बास झालं, आपल्याला खेळायचं त्यांच्या बरोबर आपण खेळत राहायचं. तेही खड्ड्यात आणि आपणही खड्ड्यात कायम बसण्यापेक्षा आपण दोघंच मिळून या भारतीय जनता पार्टीला खड्ड्यात घालू. आज आपल्या तालुक्यातील अशी रूपरेषा आहे, काय जणांना असं वाटतंय की मोहिते पाटील आणि आपण म्हणजे भारत पाकिस्तानच आहे. अरे तुम्ही कधीही रात्री एकत्र होताय, एकत्र मिसळत आहे आणि आम्ही एक झाले म्हणून तुम्हाला आता काय होतंय? चेअरमन साहेब, या सर्वांच्या साक्षीनं आम्ही तुम्हाला एकच विनंती करतो की आपण तुतारी वाजवा, तुम्ही त्यांना खासदार करा आणि आपण पुन्हा आमदार होऊया. हा निर्णय मान्य आहे का सांगा?
उत्तमराव जानकर साहेबांचा जानकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चेअरमन साहेबांनी तुतारी घ्यावा असं ज्यांना वाटत असेल त्यांनी हात वर करून सांगावा.
या मोबाईलची लाईट लावून आपण समर्थन दाखवा. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार बरोबर जायचं का?
उत्तमराव जानकर साहेबांचा, उत्तमराव जानकर साहेबांचा, उत्तमराव जानकर साहेबांचा, उत्तमराव जानकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे उत्तमराव जानकर साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चेअरमन साहेब, हा माझा एकट्याचा निर्णय नाही किंवा काय नाही, माझी भावना मी बोललो म्हणजे या प्रातिनिधिक स्वरूपात या प्रत्येक कार्यकर्त्यांची भावना आहे की चेअरमन साहेबांनी तुतारी हातात घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये आपण आमदार खासदार मिळून निर्णय घ्यावा. ही माझी वैयक्तिक भावना चेअरमन साहेब आपण मी आपल्या समोर व्यक्त केलेल्या, आपण माझ्या भावनेचा आपण आदर करावा याची मी विनंती करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचा आभार मानून येथेच थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र.
धन्यवाद देशमुख साहेब. अतिशय सुंदर असं प्रास्ताविक आपण या केलं. प्रास्ताविक म्हणून आपल्याला थोडा जास्त वेळ मिळाला. यानंतर मी ज्या वक्त्यांची, ज्या गावातील ग्रामस्थांची, मान्यवरांची नावं इथं बोलण्यासाठी अनाऊन्स करतोय त्यांना मी प्रथमतः विनंती करतोय, इथं बोलणाऱ्यांची संख्या जवळपास 50हून जास्त आहे, त्यामुळे आपण फक्त 1.5 किंवा 2 मिनिटांमध्ये आपला निर्णय आयोजकांच्या सूचनेनुसार एकाच मिनिटामध्ये आपण आपला फक्त मत मांडायचं आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे युवक सरचिटणीस आदरणीय राजू शेठ जानकर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांना विनंती आपण मंचावरती यायचं आहे. आणि यानंतर मी आपलं मत मांडण्यासाठी तिरवंडीचे शामरावजी भटकर यांना विनंती करतोय, आपण आपलं मत मांडायचं आहे. एकाच मिनिटामध्ये आपलं मत मांडायचं.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना, सर्व मान्यवरांच्या आणि उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना मानाचा मुजरा. मित्रांनो, आज या निर्णय बैठकीकडे माननीय सोलापूर जिल्ह्याचे लाडके नेते सन्माननीय उत्तमराव जानकर साहेबांनी मागच्या 2 दिवसामध्ये या ठिकाणी बैठक असं जाहीर केलं. मला आवर्जून सांगायचं आहे की माळशिरस तालुक्यातील जनता स्वाभिमानी आहे.
अनेक लोकांना वाटत होतं की हा निर्णय चेअरमन साहेबांनी घेतलाय, परंतु मी गेले 6 महिने चेअरमन साहेबांसंग आणि गेले 15-20 दिवस झालं गाव भेट दौऱ्यामध्ये त्यांच्या सोबत आहे. माळशिरस तालुक्यातील सर्व गावामध्ये गेलो असताना सर्व वडीलधारी मंडळी असतील, युवक मित्र असतील, यांनी चेअरमन साहेबांना सांगितलं, चेअरमन साहेब आता आपल्यावर 40 वर्ष तुम्ही संघर्ष करताय, 40 वर्ष झाले तुम्ही घराची राख रांगोळी केली. मित्रांनो, तालुका सांभाळायचं सोपं नाही. या तालुक्यामध्ये काम करत असताना 58 वर्ष पूर्ण झाली चेअरमन साहेबांची. म्हणून गाव भेट दौरा करत असताना तालुक्यातील सर्व लोकांनी सांगितलं, चेअरमन साहेब आपल्याला भाजप नको आहे. मी त्याचा साक्षीदार आहे. काही लोकांनी उठवलंय, चेअरमन साहेबांनी निर्णय घेतलाय. मला आणखी ग्रामस्थांना सांगायचं आहे, आपल्याला भाजप किती जणांना पाहिजे आणि तुतारी किती जणांना पाहिजे. सर्वांनी आणखीन एकदा या तालुक्याला नाही महाराष्ट्राला कळू द्या, सर्वांनी एकदा परत एकदा हात वर करा चेअरमन साहेबांसाठी, कारण या माणसाने हा तालुक्यासाठी काम करत असताना कधी विचार केला नाही. म्हणून मला एक सांगायचंय सर्वांना, मी सर्वांच्या पाया पडतो, आता वेळ आलेली आहे. 40 वर्ष तुम्ही काय म्हणताय, आपल्या तालुक्यातील माणूस आमदार झाला पाहिजे. मग आता आमदार होणार आहे. तुम्ही म्हणसाल आम्ही खासदारकीला दुसरीकडे जाऊ आणि आमदारकीला चेअरमनकडे येऊ, चालणार नाही. राग आला तरी चालेल. आता खासदारकीला तुम्ही चेअरमन साहेबाचंच काम करायचंय. चेअरमन साहेब धैर्यवान आहे. 8 दिवस झालं टीव्हीचं बटन दाबलं तर चेअरमन साहेबाची मुलाखत आणि न्यूज आहे. अभिमान आहे मला चेअरमन साहेब तुमचा, आणि माळशिरस तालुक्यातील जनता तुम्हाला कधी सोडणार नाही, माझा विश्वास आहे. म्हणून मला तुम्हाला नम्र विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आता तुम्ही 10-15 दिवस चेअरमन साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. येणाऱ्या 5 महिन्यात महाराष्ट्रातील सर्वात जास्त एक नंबरचा आमदार म्हणून उत्तमराव जानकर साहेब असतील, एवढाच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर गोंदावड्याचे सोमनाथ पिसे यांना मी विनंती करतोय आपलं मत मांडायचं आहे. 1 मिनिट मी विनंती करतोय बरं का, ज्या मान्यवरांना बोलण्यासाठी इथं अनाऊन्स केलं जात आहे आपलं मत मांडा.
सर सर एकच मिनिट झालं, मी लगेच करतो ना. आदरणीय व्यासपीठ आणि ह्या माढा मतदारसंघाला जो प्रश्न पडलाय की या माढा मतदारसंघाचा खासदार कोण होणार, तर भावांनो तुम्हा सर्वांना मला सांगायचंय, हा स्वाभिमानी नेता उत्तमराव जानकर म्हणत तोच खासदार होणार. आणि मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय, गेल्या 4 8 दिवस झाला जो ड्रामा चाललाय, ते प्रत्येकाला जर वाटत असेल की चेअरमन साहेब हे देतात, ते देतात, विधान परिषद देतात, विधानसभा देतात, राज्यमंत्री पदाचा दर्जा देतो म्हणले, अरे बीएमसी मार्केटचा अध्यक्ष करतो म्हणले, ह्या माणसानं तुमच्या स्वाभिमानासाठी, तुमच्या अभिमानासाठी सत्यावर लात मारून तुमच्या सर्वांच्या सगळ्या साथ देण्यासाठी हा माणूस आज ह्या इथं तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी थांबलेला आहे. भावांनो, मी जास्त काय बोलणार नाही, फक्त येणाऱ्या काळात माळशिरसचा आमदार आणि माळशिरसचाच खासदार असणार ह्यात मात्र ते मात्र शंका नाही. भावांनो, ही लढाई तुमच्या आमच्या घामाच्या ह्याच्यातून झालेली आहे. कोण सुद्धा इथं दांडगांडा नाही, कुठला सुद्धा एक साखर सम्राट नाही, पण ह्या तालुक्यातील 1,01,000 मताचा जननायक उत्तम जानकर आहे. त्यामुळे जास्त काही न बोलता चेअरमन साहेब, जो तुम्ही निर्णय घ्याल, जो तुम्ही जे धोरण तुम्ही मांडचाल तेच धोरण तुम्हीच आमचा पक्ष, तुम्हीच आमचा नेता आणि उत्तमराव जानकर हाच आमचं चिन्ह.
धन्यवाद. यानंतर मी आपलं मत मांडण्यासाठी निमंत्रित करतोय नातेपुतेचे मोहितजी जाधव. मोहितजी जाधव यांना विनंती करतोय आपलं मत मांडण्यासाठी मंचावरती यायचं आहे. इथं कार्यकर्त्याची भूमिका चेअरमन साहेब आपण बांधाल ती तोरण आणि बांधाल सांगाल ते धोरण.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असणारे या तालुक्याचे होणारे फिक्स आमदार उत्तमरावजी जानकर साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे या तालुक्यातील ज्येष्ठ आणि सर्व नेते मंडळी, मित्र, मी आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. खरं सांगायचं म्हटलं तर माझी ओळख करून देतो. या माळशिरस तालुक्यात 50 वर्ष ज्यांनी मोहिते पाटलाला कट्टर विरोध केला त्या कैलासवासी जयसिंगराव नारायणराव जाधवांचा पठ्ठा मी, रणजित बापूंचा पठ्ठा. आदरणीय चेअरमन साहेबांच्या पाठीमागे गेले महिना झाला आम्ही लागलोय. आदरणीय साहेब, आपल्याला भाजप फसवतंय, भाजप आपल्याला दिशाभूल करतंय, प्रत्येक वेळी वेगवेगळे आमिष दाखवून आपल्याला बोलवतंय आणि आपल्याला प्रत्येक वेळी हा धोकाच देतंय. तुम्ही आदरणीय पवार साहेबांची तुतारी हाती घ्यावी ही आमची मनोमन कार्यकर्त्यांची इच्छा आहे. साहेब, मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही, तुम्ही तुम्हाला सांगावं आणि तुम्ही तो निर्णय घ्यावा. गेले 40-45 वर्ष झालं तुम्ही अविरत संघर्ष करताय, तुम्हाला आवर्जून माहिती आहे की आपल्याला काय केलं पाहिजे. सबंध महाराष्ट्र गेले एक महिना झालं या माढा लोकसभा मतदारसंघावरती लक्ष ठेवून उभा आहे.